नेवासा शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट सुरू आहे. त्यामुळे नागरिक पुरते हैराण आणि भयभीत झालेत. तर रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी बाजारतळ इथे एका मोकाट कुत्र्यानं आठ ते दहा जणांना चावा घेतलाय. दरम्यान या मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा प्रभारी मुख्याधिकाऱ्यांना देत कारवाईची मागणी समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले यांनी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. त्यामुळे नागरिक हैराण झालेत. रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी बाजारतळामध्ये एका मोकाट कुत्र्यानं आठ ते दहा जणांना चावा घेतलाय. या घटनेनंतर समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले यांनी नगरपंचायतीकडे तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी प्रभारी मुख्याधिकारी यांना दिला आहे. नेवासा शहराचा रविवारी आठवडे बाजार असतो. गत रविवारी भरलेल्या आठवडे बाजाराच्या वेळी एका मोकाट कुत्र्यानं दहा जणांना चावा घेतला. मोकाट कुत्र्यानं अशा प्रकारे धुमाकूळ घातल्यानं बाजारामध्ये एकच धांदल उडाली होती. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नेवासा नगरपंचायत हद्दीमध्ये मोकाट कुत्री, डुकरं आणि गाढवांचा सुळसुळाट आहे. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रार करून देखील प्रशासनाकडनं कोणतीच ठोस पावलं उचलली गेली नाहीयेत. बाहेरून कुत्री आणून नेवासा शहरामध्ये सोडली जात आहेत, तरीही नगरपंचायत प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष झालंय. शिवाय शहरामधील दोनही पुलांच्या जवळ खराब मांस आणि प्राण्यांचे अवशेष टाकले जात आहेत. त्यामुळे कुत्री आणि डुकरांची या ठिकाणी गर्दी असते. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात तर आलंच आहे, पण रस्त्यावरील अपघातांना देखील ही जनावरं कारणीभूत ठरतायत. मोकाट कुत्री, डुकरं, गाढवांचा बंदोबस्त करावा, तसेच पुलांच्या जवळ टाकल्या जाणाऱ्या घाणीवरती नियंत्रण आणावं अशी मागणी आता केली जाते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.